नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुधीर गवे. Rockstar Sudhir या चॅनलमध्ये तुमचा स्वागत. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा तऱ्हेने आज तर आपण निघालेलो आहे पालघर जिल्ह्यात वाडा या गावात. इथे मुकणे या घरातील सदस्य एक बोलका कावळा ह्याला बघण्यासाठी.
आपण खाऊ आणलंय, ते देऊ त्याला.
ब्रेड आहे त्याला, ब्रेड आणि बिस्किट आणला खायला.
आला.
हा, ह्यो खाईल. 2 मिनिटं बस ना.
त्याच खात आम्ही खाला, त्याच त्याला घातला ना बारीक पासून.
म्हणजे भाकरी, चपाती सगळा भात भाजी खातो.
हो.
सगळ्यांना.
पण तो इकडे बायला मिळला कुठं? तू इकडे शियाला.
ते झाडा होता, वारा पाणी येते ना पावसाळ्यात.
हा.
तेव्हा तो खाली पडला असेल पिल्लू.
हा.
पिल्ला होता.
पिला होता तो बारका एवढा.
हे बघ, दुसरा खाऊ आलाय सोडायला. अरे तोच खा ना. ते काढा, तो हे फाडून टाकेल. ते राहू दे तुम्हाला घरात, एवढं नाही खाणार तो.
नको तो काय, तो ठेव, तो ठेव. दिदी आल्यानंतर बरं.
हे खा.
खायच येत नाही तसाच तो.
त्याला खालेलं आहे त्यांनी.
भरलाय तो.
आवाज निघाले.
काय झालं?
आवाज निघाले.
आवाज बसला तुझा? हो.
हो.
ते पाण्याची बदली ठेव आतमध्ये.
पाणी पाहिजे तुला? पाणी,
घे.
हे पाणी घे.
हा, पी पाणी पी.
बोलशील तर काय काय? हो.
काका रे, काका, काका कुठे गेलाय?
हा. काल्या, आई कुठे आहे तुझी? आई, आई कुठे आहे तुझी? आहे. आई कुठे? आई, आई कुठे आहे तुझी? आहे घरात. बाबा कुठे आहेत? बाबा, काल्या, काल्या, बाबा कुठे आहेत? बाबा, काल्या, आई कुठे आहे तुझी? शाळेत गेली. तुझी आई शाळेत पण जाते? आई कुठे आहे आई? हा, घरात आहे, घरात.
काळ्या खाऊ खातो का?
पाणी.
खाऊ हो देऊ, खाऊ देऊ तुला? काय देऊ? बिस्किट देऊ? बिस्किट देऊ? देऊ? आणू का? पाहिजे का तुला? काय नको? खाऊ खाणार ना तू? कोणता खाऊ देऊ? काय खाऊ देऊ? अरे खोकळा झाला, खोकळा झालाय, बराच खोकळा झालाय.
कले काय करतोस? काय करतोस? काय करतोस? हा? काय करतोस? काय करतोस? हा? परतु परतु कुठे गेले? हा? परतु हा?
शाळेत. आई.
काका
बाबा.
हा? परतु कुठे गेले? परतु कुठे गेले?
बाबा कुठे? बाबा, बाबा कुठे? बाबा, आई, बाबा पाहुण्या गेल्या. आई बा, खरंच का काय?
नाही.
पाहुण्या गेल्यात?
नाही.
नाही, दोघा पण गेल्यात बाबा.
ना तू नाही गेला?
परतू आले ना? हा काय? हा येताव. परतू नाही रे आले? हा परतू नाही ना आले? परतूला बोलव. तू कोण र? काल्या ना रे तू? हा हा खोटा मिनार.
भाकर खाया बोलत बसते रे काल्या.
बाबा कुठे? बाबा, बाबा कुठे? बाबा, आई, बाबा पाहुण्या गेल्यात. आई बा, खरंच का काय?
नाही.
पाहुण्या गेल्यात?
नाही.
नाही, दोघा पण गेल्यात बाबा.
ना तू नाही गेला?
असू दे, येऊ दे आमचे बा, ये ग. अरे असू दे ना. <laughs> तो पण ते.
हा, ते आम्ही घेऊन चाललो. हा.
ए बाय, इकडे ये ना. असू दे, येऊ दे आमचे बाय, ये ग. अरे असू दे ना. <laughs> तो पण ते.
हा, ते आम्ही घेऊन चाललो. हा.
ए बाय, इकडे ये ना.
आवाज दे.
बाय. पण मला टोचकू नको.
असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.